अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की आपण रात्री झोपताना प्रत्येक व्यक्ती रात्री झोपताना कशा पद्धतीने झोपते हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणताल की ताई यात काय विशेष असा महत्त्वाचा टॉपिक आहे किंवा काय माहिती असेल की जेणेकरून, कारण की रात्री आपण कशाही पद्धतीने झोपलं तरी झोप ही लागणारच आहे. पण कसं आहे ना, रात्री योग्य दिशा आणि योग्य जी आपली झोपण्याची पद्धत आहे ती सुद्धा खूप जास्त महत्त्वपूर्ण असते वास्तुशास्त्रानुसार आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण रात्री झोपायची पद्धत जी आहे किंवा योग्य दिशा जी आहे किंवा पाय कुठल्या दिशेला असावे, डोकं कुठल्या दिशेला असावं की जेणेकरून ती सर्वोत्तम पद्धत असेल आणि त्याचे योग्य लाभ, योग्य फायदे आपल्याला आपल्या शरीराला होतील आणि आपल्या आयुष्यात देखील होतील. त्यासाठीच नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम झोपेची दिशा ठरवण्यासाठी वास्तूचे पालन का करावे ते मी तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, vastu हा आर्किटेक्चर आणि तुम्ही जी जागा कशा प्रकारे डिझाईन केली आहे याबद्दलचे प्राचीन शास्त्र आहे. इमारती आणि निसर्ग यांच्यात चांगला समतोल निर्माण करण्यासाठी आकार, सममिती आणि दिशा वापरण्यावर हे लक्ष केंद्रित करते. आपण कुठे झोपतो यासह पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा आपल्यावर कसा परिणाम होतो हे देखील ते पाहते. मुळात vastu सूचित करते की आपल्या आजूबाजूचा परिसर आपण किती चांगले झोपतो यावर खरोखर परिणाम करू शकतो. तर नक्कीच तुम्हाला आता मी यानंतर सांगू इच्छिते की वास्तूवर आधारित पृथ्वीच्या गोलार्ध आणि चुंबकीय क्षेत्राचा प्रभाव कशा प्रकारे होतो ते आपण पाहूयात आता. तर पृथ्वी विषुववृत्तामुळे उत्तर आणि दक्षिणेकडील भागात विभागली जाते आणि प्रत्येक बाजू वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी सूर्याच्या दिशेने किंवा दूर झुकते, ज्यामुळे आपल्याला आपले ऋतू मिळतात. आपल्या ग्रहाचे चुंबकीय क्षेत्र देखील यामध्ये भूमिका बजावत असतात. वास्तुशास्त्रानुसार हे चुंबकीय क्षेत्र आपल्या जीवनावर प्रभाव टाकू शकते, अगदी आपल्या झोपण्याच्या पद्धतीवरही परिणाम करू शकते. वास्तूच्या आधारे योग्य झोपेची स्थिती मिळवणे खरोखरच तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य वाढवू शकते. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही झोपताना कोणत्या मार्गाला सामोरे जावे याचे नियम तुम्ही उत्तर किंवा दक्षिण गोलार्धात आहात यावर अवलंबून बदल करू शकतात. तर सर्वोत्तम vastu जी स्लीपिंग स्टेप आहे ती प्रत्यक्षात पृथ्वीच्या चुंबकीय पुलाशी जोडलेला आहे. तुम्ही उत्तर गोलार्धात असाल तर दक्षिणेकडे डोके ठेवून झोपणे उत्तम आणि दक्षिण गोलार्धात उलट आहे म्हणजेच उत्तरेकडे डोकं ठेवून झोपा असं सांगतात. पण कसं होतं, उत्तरेकडे डोकं करून झोपलं तर आपले पाय दक्षिणेकडे येऊ शकतात आणि दक्षिणेकडे पाय करून झोपायचं नाही. हे आपल्या पौराणिक कथेनुसार किंवा पुराण काळानुसार आपल्याला ही प-, गोष्ट सांगितली गेलेली आहे की दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपायचं नसतं. जी मृत व्यक्ती असते किंवा जे म्हणतात ना किंवा जे मेलेल्या व्यक्तींचे देह असतात तेच फक्त दक्षिणेकडे पाय करून ठेवले जातात आणि स्मशानभूमीमध्ये सुद्धा त्यांना ज्यावेळेस अग्नी किंवा जे काही क्रिया होतात त्यासुद्धा दक्षिणेकडे त्यांचे पाय करूनच ते केल्या जातात आणि तशी त्यांची तिथे मांडणीसुद्धा असते. तर आता नं नंतर मग पाहायचं आहे ते म्हणजेच काय, तर वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या दिशेला आपल्याला पाय करू नये ते पण आता पाहूयात. तर मंडळींनो, घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरं जावं लागतं. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टींमुळे त्रास होतो असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात याबाबत नियमसुद्धा सांगितलेले आहेत. रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावेत याबाबतही सांगितलेलं आहे. तर सर्वप्रथम झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये हे आपण आता त्याचे वास्तुशास्त्रानुसार नियम जाणून घेऊयात. तर मंडळींनो, हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याबाबत सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवनात अडचणी येत नाहीत असं सांगितलं जातं. खूप लोक बघा, खूप लोक आत्ताच्या युगात तरी खूप लोक वास्तुशास्त्र पाळतात. अक्षरशः छोटी छोटी वस्तू घेण्यापासून ती कुठे ठेवावी हे यासाठी सुद्धा वास्तुशास्त्राचा नियम पालन केलं जातं आणि खूप लोक यामध्ये इंटरेस्टेड सुद्धा असतात आणि त्याप्रमाणेच आपलं घर असावं, vastu असावं असा सुद्धा त्यांचा अट्टहास असतो आणि ते केल्याने लोकांना असं वाटतं की आपल्याला त्याचे नक्कीच भविष्यकाळामध्ये फायदे हे दिसून येऊ शकतात. त्यामुळेच आपल्याला वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवनात अडचणी येत नाहीत असं सांगितलं जातं. रात्री झोपही नीट लागते, पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असूनही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागू शकतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही, विनाकारण काही ना काही विचार मन खात राहतं. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं कठीण असतं. वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन केल्यास या अडचणी काही प्रमाणात कमी होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोपला तर त्याचे वाईट अनुभव येतात. म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेलाच पाय करून जे आहे ते झोपायचं नसतं. असं झोपल्यास आरोग्यविषयक तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. कसं असतं बघा, खूप वेळेस आपण स्वामींच्या मार्गात आहोत, स्वामींची सेवा करतो, सगळे नियम पालन करतो, अक्षरशः रोज नित्यसेवा करतो, घरामध्ये भरपूर अध्यात्म आहे. एवढं सगळं करून सुद्धा खूप लोकांचे प्रश्न असतात की ताई आम्हाला शांत झोप लागत नाही, आ, सततचा आम्ही आजारी असतो, आरोग्याविषयी काही समस्या आहेत आमच्या, त्या पु-, म्हणजे नि-, म्हणजे त्यातून आम्ही बाहेर पडतच नाही आहेत, खूप अडचणी आहेत आमच्या घरामध्ये. सगळ्या गोष्टी करून सुद्धा काही अडचण त्यांच्या घरात असतेच. ती कशामुळे? तर या चुकीच्या पद्धतीच्या झोपण्यामुळे सुद्धा आणि वास्तुशास्त्र न पाळल्यामुळे सुद्धा होऊ शकतात.
तर वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं असं मानलं गेलं आहे. म्हणजेच पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावेत. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचं आयुष्य वाढतं. शारीरिक आणि मानसिक तणावातून दिलासा देखील मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं जातं. यामुळे काय होतं तर डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा होत नाही असं देखील मानलं गेलं आहे. त्याचबरोबर दक्षिण ही यमाची दिशा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानातही अशाच पद्धतीने ठेवलं जातं. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्याचं वास्तुतज्ञांचं देखील म्हणणं आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुख समृद्धी प्राप्त होते हे सुद्धा मानलं गेलेलं आहे. तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम करते. तसेच धनहानी, मृत्यू आणि आजारांचं भय देखील राहतं. कशामुळे? तर दक्षिण दिशेला पाय केल्यामुळे. तर नक्कीच दक्षिण तुम्हाला योग्य पद्धत कळाली असेल आणि योग्य दिशा म्हणजेच काय, तुम्ही पूर्व दिशेला आणि दक्षिण दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं. या सगळ्यांच्या गोष्टींचा हा तात्पर्य आहे आणि ही सर्वोत्तम दिशा मानली गेली आहे डोकं करून झोपण्यासाठी. आणि उत्तम आरोग्य, मानसिक आरोग्य, शारीरिक सगळ्या गोष्टीने ह्या दोन दिशा डोकं करून झोपण्यासाठी खूप उत्तम मानल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये चेंजेस करता येत असतील तर नक्कीच करा आणि त्या दिशेलाच डोकं करून झोपण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.